हा पूर्णपणे गैरसमज पसरवलेला आहे. आम्ही मागच्या या सत्तावीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये यासाठी होतो की हायकोर्टामध्ये दोन सप्टेंबरच्या जे आरच्या संदर्भामध्ये ज्या याचिका प्रलंबित आहेत त्या याचिका एक्सपिडेट करण्यात याव्या, म्हणजे तत्काळ सुनावणी घेण्यात यावी. एक ठराविक कार्यक्रम एक महिन्याचा, दीड महिन्याचा, सात आठ आठवड्यांचा कार्यक्रम ठरवण्यात यावा, डे टू डे हिअरिंग व्हावी. याचं कारण असं आहे की तेरा आत्महत्या ओबीसींनी केलेल्या आहेत या दोन सप्टेंबरच्या जे आरच्या नैराश्यातून. बुलेट ट्रेनच्या स्पीडनी कुणबी सर्टिफिकेट वाटली जातात आहे, इथं मंत्री तिथं लक्ष घालतात आहे, कॅम्प लावले जातात आहे, पालकमंत्र्यांनी कार्यक्रम केलेत कुणबी सर्टिफिकेट दा, दा याचे वाटायचे. त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आमच्या ओबीसीच्या जागा या कुणबी सर्टिफिकेट्सनी हिरावून घेतल्या जातील. त्यासाठी हायकोर्टाला निर्देश द्यावेत की तुम्ही हे एक्सपिडेटली ऐकण्यात यावं. याच्यावर सुप्रीम कोर्ट म्हणलं की आम्ही हायकोर्टाला मॉनिटर करू शकत नाही, शेवटी न्यायव्यवस्था आहे, पण तुम्ही हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये अर्ज ठेवा. त्यानुसार आम्ही येत्या अठरा तारखेला, ज्या अठरा तारखेला या संदर्भामध्ये रेग्युलर सुनावणी आहे त्या अठरा तारखेला आम्ही तिथं पुन्हा एकदा एक ॲप्लिकेशन ठेवू की ही सुनावणी तत्काळ बेसिसवर तुम्ही ऐकण्यात यावी आणि आमचा जो इंटरिम स्टे दोन सप्टेंबरच्या जे आरला ह्या सगळ्या दाखला वाटपाला यासाठी तुम्ही आमचं म्हणणं ऐकण्यात यावं. तर ही एकंदरीत परिस्थिती आहे. अठरा सप्टेंबरला राज्य सरकारचं प्रतिज्ञापत्र याच्यामध्ये दाखल होईल. पण दुर्दैव असं आहे की ज्या वेळेस सात तारीख होती ऑक्टोबरची, त्याच्या आधी आमची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला म्हणाले की आमचं ॲफिडेव्हिट तयार आहे. मग जर तुमचं तयार होतं तर मग तुम्ही सात तारखेला का ते ॲफिडेव्हिट ठेवलं नाही, का तुमचं म्हणणं मांडलं नाही? अठरा नोव्हेंबरची तारीख दीड महिन्यानंतरची का मग तुम्ही, ही तुमची भूमिका संशयास्पद आहे आणि तुमचा जो हेतू आहे की सगळ्या मराठ्यांना तुम्हाला कुणबी करायचंय आणि ओबीसीच्या आरक्षणाचा अंत करायचा आहे, संपून टाकायचंय, ह्याच्यावर शिक्कामोर्तब होतं. तरी पण अठरा तारखेला आम्ही जोरदार बाजू मांडू आणि या दोन सप्टेंबरच्या जे आरला स्थगिती आणण्यासंदर्भामध्ये आम्ही या मुंबई उच्च न्यायालयामध्ये आमच्या सर्व रिट पिटिशन आहेत, माझी स्वतःची एक जनहित याचिका आहे, त्याच्या माध्यमातून सरकारला न्यायालयाला आम्ही आव्हान करू.
सर, एका बाजूला या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की माझा जो डीएनए तो ओबीसीचा आहे, ओबीसीला कुठे धक्का लागला जाणार नाही. परंतु आताची जी पोलीस पाटील भरती झाली त्याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर जवळजवळ दोनशे नवीन झालेले कुणबी जे आहेत हे त्या कुणबी सर्टिफिकेटवर पोलीस पाटील झालेले आहेत, तर मग आपण या भूमिके दुटप्पी भूमिकेबद्दल काय सांगाल?
हा आरसा हा देवेंद्र फडणवीसांना दाखवला पाहिजे, त्या विखे पाटलाला दाखवला पाहिजे. हे सगळे पक्षाचे अध्यक्ष आणि जे मग आमचे नेते भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, हाके असतील, ससाणे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, त्यांना सांगतात ते की आम्ही धक्का लावत नाही, आम्ही धक्का लावत नाही, तुम्ही धक्का लावत नाही, डायरेक्ट आम्हाला फाशी देताय. आणि हे तुम्ही जे आत्ता सांगितलं ते त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि फडणवीसांचा डी एन ए अजून चेक करायची वेळ आलेली आहे. अठरा नोव्हेंबरला ज्यावेळेस त्यांचं प्रतिज्ञापत्र येईल मग त्यावेळेस तुमचा डी एन ए ओबीसी आहे का, का तुमचा डी एन ए मराठा धार्जिना झालाय आता एकशे ऐंशी आमदारांना तुमची खुर्ची टिकवण्याचं, ते आम्हाला नक्की समजेल या प्रतिज्ञापत्रामध्ये. आणि अठरा नोव्हेंबरला आम्ही ते प्रतिज्ञापत्र सर राज्य सरकारचं जे काय म्हणणं आहे ते अख्ख्या महाराष्ट्रासमोर मांडू ना ते प्रतिज्ञापत्रामध्ये. तर तुमचा डी एन ए ओबीसी आहे का डी एन ए सरंजामी मराठा आहे जरांगेच्या पै पाहुण्यांचा, तो आम्हाला अठरा नोव्हेंबरला माहीत पडेल.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुमच्या ज्या काही पाच रिट पिटिशन्स आहेत या दोन दोन सप्टेंबरच्या जो काही तुमचा जी आर त्याच्या विरोधामध्ये, तर त्याबद्दल सामाजिक माध्यमामध्ये अफवा पसरल्या जातात की ह्या खारिज केल्या वगैरे वगैरे, त्याबद्दल काय सांगाल?
जी नाही, हे सगळं जे काम करतंय हे सगळं काम ह्या ज्या काही संघटना आहेत, ज्या काय ओबीसी विरोधी संघटना आहेत, मग त्यांचे काही वकील पाठीमागच्या तारखेला तिथं जरांगेंचा एक सहकारी आहे गंगाधर काळकुटे, त्याचा वकील येऊन म्हणला की आम्ही विरोध केला, स्थगिती मागितली होती आणि स्थगिती दिली नाही. मुळामध्ये तिथं राज्य सरकारचे जे अधिवक्ता होते बीरेंद्र सराफ, त्यांना पण बोलून दिलं नाही, कारण की डायरेक्शनसाठी होतं. तर कुठंतरी यायचं, संभ्रम पसरवायचा, आमच्या जे काय आमचा हेतू आहे आमचा प्रामाणिकपणावर संशय निर्माण करायचा. राहिला विषय प्रसार माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे जे प्रतिनिधी असतात ते पाहत असतात, तरी पण काही ठिकाणी जे फोन होतात त्याच्यामध्ये कुठंतरी एक माथाळा, कुठंतरी एक टी आर पी, कुठंतरी एक टॅगलाईन चालवण्यासाठी, टी आर पी वाढवण्यासाठी असं होतं. पण आम्ही खंबीर आहोत या संदर्भामध्ये. आम्ही समोर येऊन जी काय परिस्थिती आहे ती आम्ही मांडतो. त्यामुळं नक्कीच ते एक, एक तासासाठी, दोन तासासाठी गैरसमज पसरवत असतील, पण तिथं आम्ही प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर असतो आणि आमच्या ओबीसी बांधवांसमोर सत्य परिस्थिती आम्ही समोर आणतो.